नमस्कार मित्रांनो, आज आपली शेवग्याला फवारणी चालू आहे. आपले सध्या झाडाची कंडिशन अशी आहे, हे बघा. जवळजवळ आपला हा एक एकरचा प्लॉट आहे. सध्या आपण पाठीमागं जरा धुकं वगैरे होतं, त्याच्यामुळे थोडं पानं पिवळे पडले होते धुईमुळं. आपण सध्या शेवग्याची फक्त शेंडे खुडणी, नंतर याला फवारणी हेच चालू आहे. आज अजून काय आपण याचं उत्पन्न घ्यायचं ठरवलेलं नाही, कारण जोपर्यंत हा मधला हरभरा निघणार नाही तोपर्यंत आपण याला सेटिंग होऊच देणार नाही. तोपर्यंत याची आपण फक्त वाढ करायची. सध्या हे काही झाडं एकदम मॅच्युअर झाले तर म्हणजे या झाडाला आरामात शंभर शंभर शेंगा लागू शकतात, म्हणजे ते झाड शंभर शेंगाचं वजन घेऊ शकते. तर तरी पण अजून थोडं आपण याला उंची द्यावी असं मला वाटतंय. सध्या दहा फूट हाईट असेल. सध्या ह्याचं खालचं जे बुड आहे ते एवढं झालेलं आहे, म्हणजे जवळजवळ आपल्या दंडा एवढा आहे. आता हे जरा मोबाईलमधून लांबून <clears throat> जरा छोटं वाटत असेल. आणि काही झाडं थोडे लहान पण आहेत, म्हणून फवारणी वगैरे चालू आहे. आणि काही झाडांना सेटिंग पण म्हणजे फुलं लागायलेत, पण सध्या ते टिकत नाहीत, कारण जरा हे हरभऱ्याचं आतमध्ये असण्यानं पण का त्याच्या आता किती असते, छोटं पीक असते ते लवकर खाते. कुठलंही औषध ह्याला सोडलं ना आपण, ह्याच्या बुडाला पण थोडं हरभरं पेरले, त्याच्यामुळं जे पण ह्याला औषध सोडू तेवढं औषध माझ्या मते हरभरा पण घेत असेल. आपल्याला जवळजवळ एकरी सातशे रोप लागलेले हे रोप आपण स्वतःच तयार केलेले होते. हे ओडिसी थ्री म्हणून बियाणं आहे, आपण बाजारातूनच घेऊन आलो होतो, कुणाकडून नाही घेतलं. हे बघा फुलांची संख्या बघा कशी भयानक फुलं लागतात त्याला. जवळजवळ एका एका झाडाला पंधरा ते वीस हजार फुलं लागतात. शेवग्याबद्दलचा आपल्याला अगोदर पण अभ्यास आहे, कारण आपण अगोदर पण केलं होतं लॉकडाऊनच्या वेळेस, बरोबर लॉकडाऊन पडलं होतं त्यावेळेस, मग बाजार बंद झाले त्याच्यामुळं आपण काढून टाकला होता. मग परत आपल्याला अजून संकल्पना आली करावं म्हणून. तर सध्या शेवग्याची अशी कंडिशन. ह्याला आपण फक्त एक कीटकनाशक, बुरशीनाशक आणि एक टॉनिक एवढीच फवारणी चालू आहे. आणि आपण म्हणजे लक्ष करा, आपण फुटवे म्हणजे ह्याचे डेरेदार बनवण्यासाठी आपण कंटिन्यू ह्याचा म्हणजे फा शेंडा कट करत आलोत, त्याच्यामुळेच अशी एवढी फूट होते. नसता शेवगा सहसा सरळ उंच जातो, जर शेंडा जर असा नाही खुडला तर सरळ उंच जातो आहे. आता बघा याला तर किती फुलं लागलेत. यातले ना आपण दहा शंभर टक्के फुलापैकी दहा टक्के जरी शेंगामध्ये रूपांतर झालं आणि तेवढं जरी टिकवलं ना तरी भरपूर उत्पन्न निघतं शेवग्यातून.
बघा, अजून माझ्या मते एक ते दीड महिना जाईल या हरभऱ्याला. सध्या हरभरा आपलं फुलं किंवा घाटे घाटे पण लागलेत निम्म्याच्या पुढून. त्याच्यानंतर आपण आणि शेवग्याचे मी कंटिन्यू व्हिडिओ बनवणार आहे. कुणाला शेवग्याबद्दल माहिती वगैरे पाहिजे असेल तर नक्की फोन करा. धन्यवाद.